नमस्कार मंडळी, पावसाळ्याच्या दिवसामध्ये एकदम गरम गरम खमंग कुरकुरीत असे तळणीचे पदार्थ खायला सर्वांनाच आवडतात. मी आज बनवणार आहे एकदम कुरकुरीत भरपूर लेअर असणारी कमी तेल शोषणारी अळूवडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अळूवडी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अळूची पाने घेतलेली आहेत. तुमच्याकडे जशी उपलब्ध असतील लहान मोठी अशी पाने तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे काही मोठी आहेत, काही लहान पाने आहेत. आता ही अळूची पाने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये असं पाणी ओतून त्यामध्ये व्यवस्थित ही अळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायचे. अळूच्या पानावरती पाणी व्यवस्थित बसत नाही तर काय करायचं, हाताने व्यवस्थित चोळून ही पाने स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरती धूळ वगैरे बसली असेल तर ती निघून जाते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी भरपूर लेअर असणारे अळूवडी बनवलेली आहे. मी लेअर कशा पद्धतीने दिली आहेत ते तुम्हाला पाहता येईल. त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं, अळूवडी खाल्ल्यानंतर घशामध्ये खाज होते किंवा खवखवते, तर ते होऊ नये यासाठी सुद्धा एक खास टिप सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर आता याच्या शिरा आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत, कारण रोल करत असताना नंतर या शिरामध्ये आल्यानंतर रोल व्यवस्थित होत नाही किंवा असे व्यवस्थित चिकटून राहत नाही, यासाठी या शिरा कट करून घ्यायच्या. त्यानंतर आता छोट्या छोट्या शिरा सुद्धा असतात, तर ते पूर्ण प्लेन होण्यासाठी काय करायचं, तर लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने अशा प्रकारे थोडंसं लाटून घ्यायचं. त्यानंतर बॅटर तयार करण्यासाठी पहा, 2 वाट्या बेसन पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. या वाटीने मोजून 2 वाट्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे कोणती मापाची वाटी असेल त्या वाटीने मोजून 2 वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर मसाले, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, घरगुती लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा पांढरे तीळ, पाव चमचा ओवा, 1 लिंबूचा रस, त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता बेसन पिठामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा. त्यानंतर 1 मोठा चमचा तीळ टाकायचे, लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली ती टाकायची, 1 लिंबूचा रस टाकायचा. त्यानंतर जे सुके मसाले घेतलेले आहेत बाकीचे, धनेपूड, जिरेपूड, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, हळद, हे सर्व जिन्नस यामध्ये टाकायचे. चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अगोदर थोडंसं पाणी न ओतता चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी मिक्स करत हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, हे बेसन पिठाच्या गुठळ्या होतात, मग त्या गुठळ्या फोडता येत नाहीत पटकन, त्यामुळं अगोदर थोडं थोडं पाणी ओतायचं, म्हणजे छान एकसारखं बॅटर तयार होतं. अशा प्रकारे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
हा एकसारखं छान बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. तयार झालेलं बॅटर आता अळूच्या पानांना लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अळूच्या पानाच्या पाठीमागच्या बाजूला हे पीठ लावायचं, नेहमी पुढच्या बाजूला लावायचं नसतं. एका मोठ्या भांड्यावरती किंवा जर तुमच्याकडे मोठा चॉपिंग पॅड असेल त्याच्यावरती हे अळूचं पान ठेवायचं आणि अशा प्रकारे सर्व बाजूने अळूच्या पानाला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. आणि जास्त दाटसर लावायचं नाही, थोडंसं असं पातळच लावायचं, म्हणजे मूळची जी अळूच्या पानाची चव असते ती राहते. त्यानंतर दुसरं पान आहे ते विरुद्ध दिशेने लावायचं त्याच्या. पहा, पहिलं मी होतं ते सरळ लावलेलं, आता त्याच्या विरुद्ध दिशेने दुसरं पान लावायचं. अशी उलट सुलट करत पानं लावायची आहेत. बॅटर तयार करत असताना या ठिकाणी मी एक लिंबूचा रस टाकलेला आहे. काय होतं तर अळूची वडी खाल्ल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं तर घशामध्ये खाज होते किंवा खवखवते. तर यामध्ये नेहमी अळूची वडी करत असताना जर लिंबूचा रस टाकला तर अजिबात खाज होत नाही किंवा खवखवत नाही. जर लिंबूचा रस नसेल तुमच्याकडं तर तुम्ही चिंचेचं पाणी तयार करून जरी टाकलं यामध्ये तरी सुद्धा चालेल, किंवा चिंच गुळाची चटणी मिळते विकत, ती चिंच गुळाची चटणी सुद्धा एक चमचा जर टाकली तर अजिबात खाज होत नाही. ही किचन टिप खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे मी एकावरती एक करत पानांचा थर दिलेला आहे. अशा प्रकारे उलट सुलट करत असं पानांचा थर द्यायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही अळूवडी बनवली तर तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. ही अळूवडी साधारण 4 ते 5 दिवस व्यवस्थित टिकते. लांबच्या प्रवासासाठी जर तुम्ही जाणार असाल तर अशा वेळेला अशा प्रकारची अळूवडी जर बनवून नेली तर तुम्हाला प्रवासामध्ये सुद्धा खाण्यासाठी उपयोगी येते आणि मुख्य म्हणजे खराब होत नाही. अशा प्रकारे सर्व बाजूंनी पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता दोन्ही बाजूंनी हे अळूचं पान आता काय करायचे तर दुमडून घ्यायचे आहेत, फोल्ड करायचे दोन्ही बाजूंनी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आणि आता हे फोल्ड केलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा हे बॅटर लावून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण रोल करतो तेव्हा व्यवस्थित रोल चिकटून बसतो, सुटत नाही रोल, किंवा वड्या तेलामध्ये तळत असताना सुद्धा सुटत नाहीत, व्यवस्थित एकसारख्या तयार होतात वड्या. अशा प्रकारे हे पीठ व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता राहिलेल्या दोन्ही बाजूंनी सुद्धा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, असा आयताकार तयार करून घ्यायचा आहे याचा. इकडच्या बाजूला सुद्धा मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता दुसरी बाजू सुद्धा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची, त्याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं.
आता अशा प्रकारे हा एकदम टाईट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. लूज ठेवायचा नाही, कारण जर लूज ठेवला तर नंतर वड्या कट करत असताना तुटतात, त्यामुळे व्यवस्थित असा टाईट रोल तयार करून घ्यायचा आहे हा. अशा प्रकारे व्यवस्थित रोल तयार झालेला आहे. आता चाळणीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे रोल आपण जेव्हा उकडून घेणार आहे त्यावेळेला खाली चिकटत नाही हा रोल. त्यानंतर तयार केलेला रोल यामध्ये ठेवायचा. अशा प्रकारे आता बाकीचे सुद्धा रोल तयार करून घ्यायचे आहेत आणि चाळणीमध्ये ठेवायचे. बाकीची तयारी होईपर्यंतच पाणी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवायचं. पाणी छान उकळलं की ही चाळण त्याच्यावरती ठेवायची. झाकण लावून एक 10 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. 10 मिनिटानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच हा रोल कट करायचा आहे. गरम असताना कट केलं तर ते सुरीला चिकटू शकतात वड्या किंवा व्यवस्थित वड्यांचा आकार होत नाही, वड्या तुटतात. त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतरच वड्या कट करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान वड्या तयार झालेल्या आहेत. खूप लेअर असणाऱ्या वड्या या आहेत आणि तळल्यानंतर सुद्धा खूप कुरकुरीत होतात. वड्या कट करेपर्यंत अगोदर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम झालं की या वड्या आता तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला तळून घ्यायच्या असतील तर तळून घेऊ शकता किंवा शालो फ्राय करायच्या असतील कमी तेलामध्ये तरी सुद्धा शालो फ्राय करून घेऊ शकता. अलटी पलटी करत मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या. तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात. पहा, छान अशा वड्या तळून झालेल्या आहेत, दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतायत. अशा प्रकारे उरलेल्या वड्या सुद्धा आता तळून घ्यायच्या. तळलेल्या वड्या आहेत त्या साधारण 3 ते 4 दिवस व्यवस्थित टिकतात आणि उकडून घेतलेला जो रोल आहे तो तसा जर फ्रीजमध्ये ठेवल्या किंवा कट करून जरी ठेवल्या तरी साधारण 6 ते 7 दिवस त्या वड्या टिकतात. उकडून घेतलेल्या असतात त्यामुळे खराब होत नाहीत. तयार आहेत एकदम खमंग कुरकुरीत कमी तेल शोषणाऱ्या भरपूर लेअर असणाऱ्या 3 ते 4 दिवस टिकणाऱ्या अळूवड्या. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.